तुळा राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. षष्ठ भावामध्ये सुद्धा शुक्र हा फारशी वाईट फळे देत नाही, कारण षष्ठातला हा शुक्र व्ययभावाकडे बघतो आणि त्यामुळे भौतिक सुखांची पूर्तता हा ग्रह करत असतो. हा शुक्र षष्ठात असला तरी देखील उच्च भावात आहे. या कालखंडामध्ये तूळ राशीच्या जातकांना तारुण्याचा अनुभव येणार आहे. कलाक्षेत्रातील विद्यार्थी, विशेषतः जे विद्यार्थी कलाक्षेत्रात असून स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. तुमच्या कलेचे जर तुम्ही प्रदर्शन भरवणार असाल तर त्यासाठी हा सुद्धा कालखंड अनुकूल असणार आहे. या कालखंडामध्ये विरुद्ध लिंगी व्यक्तींकडून तुम्हाला सहकार्य देखील मिळताना दिसत आहे. परंतु हा कालखंड तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेण्यास सुद्धा लावणार आहे. शुक्रजन्य विकार जसे की मधुमेह वगैरे जर आजार असतील तर अशांनी या कालखंडात सावध राहावे. सर्व प्रकारच्या भौतिक सुखांसाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे आणि या कालखंडात तुम्हाला तुमच्या भावंडांचे मनाप्रमाणे सौख्य देखील लाभणार आहे. हा शुक्र राहूने युक्त असल्याने तूळ राशीच्या जातकांनी सुद्धा आपले आचरण शुद्ध ठेवणे हे गरजेचे आहे आणि त्याचा अवलंब केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सर्व तऱ्हेने तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत होणार आहे. आणि शुक्र आणि राहू यांच्या युतीचे दुष्परिणाम टाळण्यासाठी गोसेवा नित्य करणे हे गरजेचे आहे.